तुमचं सरकार आलं त्यावेळी तुम्ही काही अफू घेतलेली होती का? कारण सगळे अधिकार तर तुम्हाला 2.5 वर्ष राज्य चालवताना मिळालेले होते आणि म्हणून महाविकास आघाडी ही भरकटलेली आघाडी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार. हेमंत करकरे हे पोलीस अधिकारी देशासाठी लढले, देशासाठी शहीद झाले आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती महाविकास आघाडीचे नेते बेथाल वक्तव्य करत आहेत आणि ते पातळी सोडून खऱ्या अर्थानं वक्तव्य करून शहीद झालेल्यांचा अपमान करत आहेत. जर हेमंत करकरे यांच्या बाबतीतलं चुकीच्या पद्धतीनं काही घडलं असेल, त्यांच्यावरती समर्पित पोलीस अधिकाऱ्यांनी जर गोळ्या झाडल्या असतील आणि RSSशी संबंधित ते लोक आहेत असं जर वडेट्टीवार आणि संजय राऊत जर म्हणत असतील तर तुमचं सरकार आलं त्यावेळी तुम्ही काही अफू घेतलेली होती का? त्यावेळी तुम्ही शांत का बसला? तुमच्या तोंडाला मुसकं कुणी लावलेलं होतं? कारण सगळे अधिकार तर तुम्हाला 2.5 वर्ष राज्य चालवताना मिळालेले होते आणि म्हणून महाविकास आघाडी ही भरकटलेली आघाडी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार.